ठीक है सर, करशाल ना?
सृष्टि, यहाँ से पूछ लेना सवाल, यहाँ से पूछ लेना.
हाँ.
नहीं नहीं, वहाँ से, तुम्हारे पास नजदीक से, कैमरे के नजदीक. सर, फिल्म फेयर अवार्ड जो है वो गुजरात चला गया है सर.
अरे, उसके बारे में बहुत बार बात हो गया है.
नहीं, आपने नहीं बोला ना सर.
मैंने भी बोला था.
और सर,
सर, दूसरी चीज ये कि एम्बुलेंस स्कैम अलेज किया है विजय वडेट्टीवार ने स्टेट हेल्थ डिपार्टमेंट के बारे
नहीं नहीं, वो देखिए, एम्बुलेंस स्कैम इस Maharashtra का,
सर, शुरू कर लें?
हाँ.
सर, एम्बुलेंस स्कैम जो है वो अलेज किया है विजय वडेट्टीवार एल ओ पी ने, कहा है कि आठ हज़ार करोड़ जो है वो इन्फ्लेटेड प्राइस है और टेंडर्स जो दिए हैं वो क्लोज एड को दिए हैं मिनिस्टर्स के. कैसे देखते हैं इस चीज को? चार हज़ार करोड़ is suppose to be a maximum cost for.
आठ हजार करोड़ का अगर इस राज्य में एम्बुलेंस घोटाला होता है, आठ हजार करोड़ का, आठ सौ करोड़ का आठ हजार करोड़ हो गया. और ये टेंडर्स के लिए एक अफसर के ऊपर प्रेशर लाया गया, सबको मालूम है. हेल्थ डिपार्टमेंट का ये सबसे बड़ा घोटाला नहीं, इस राज्य का सबसे बड़ा घोटाला है. घोटालेबाज सरकार में बैठे हैं, मुख्यमंत्री दावोस में है. आठ हजार करोड़ के घोटाले के ऊपर कोई बोलने को तैयार नहीं है. कौन सी सेवा जनता को मिल रही है आप देखिए. आठ सौ एम्बुलेंस है, एक एम्बुलेंस पचास लाख की है, मैंने हिसाब देखा है वो पूरा. और आठ हजार करोड़ का हिसाब कहाँ से लाया? ये पैसा कहाँ जा रहा है, किसके किस्से में जा रहा है? Maharashtra में है या दिल्ली में या गुजरात में? ये पैसा कहाँ जा रहा है? टेंडर किसको मिला है, किसका रिश्तेदार है, एजेंसी क्या कर रही है? चाहे ई ओ डब्ल्यू हो, चाहे ई डी हो, चाहे सी बी आई हो, क्या कर रही है? इतना बड़ा घोटाला आपके सामने आया है और आप दो चार पाँच लाख के लिए अपोजिशन के जो लोग हैं, हाँ, उनको अरेस्ट करने जा रहे हो. और आठ हजार करोड़ का घोटाला, एम्बुलेंस घोटाला, कहाँ गए वो कोविड सेंटर वाले, कहाँ गए वो खिचड़ी वाले जो बार बार सवाल पूछते हैं ना, कोविड सेंटर में घोटाला, खिचड़ी डिस्ट्रीब्यूशन में घोटाला. एक रुपया का घोटाला नहीं है, लेकिन आठ हजार करोड़ का घोटाला जिस तरह से सामने आया है उसके बारे में सरकार चुप है, उनके सब एजेंट चुप है, एजेंसी चुप है. ऐसा राज्य चल रहा है क्या? क्या ये पैसे से विधायक जो टूट गए हैं उनको चुप करने के लिए पैसा यूज हो रहा है क्या? क्या ट्राइब्यूनल को पैसा गया है हमारे खिलाफ फैसला देने के लिए? हमें सब कुछ मालूम है, देख लीजिए.
सर, सर यूपी के मुख्यमंत्री का बयान आया, आपने कहा था कि मंदिर तीन किलोमीटर दूर बना रहे हैं, तो उनका बयान आया कि अंगूर नहीं मिले तो खट्टे.
तो सूरज चौहान
नहीं, हम कोई अंगूर खट्टे नहीं है. हम हम अंगूर के लिए काम नहीं करते, अंगूर वाले आप हैं. जो फैक्ट सामने आया है उसके तथ्य के आधार पर हमने बात की. और सिर्फ मैं नहीं बोल रहा हूँ, बहुत जो एक्सपर्ट है ये उनकी बात है. इस शुभ अवसर पर मैं किसी के ऊपर टीका टिप्पणी नहीं करना चाहता हूँ.
तो योगी ने ये भी कहा है कि रामचंद्र योगी ने ये भी कहा है कि रामचंद्र के ऊपर कोई नहीं है. शंकराचार्य को लेकर उन्होंने कहा कि रामचंद्र के ऊपर कोई नहीं है.
कल तक तो शंकराचार्य सब कुछ थे इस देश में हिंदुत्व के लिए, अचानक आप शंकराचार्य को मानने को तैयार नहीं है. शंकराचार्य जो चार पीठ है प्रमुख हिंदू धर्म के, हिंदुत्व के, उनके धर्माचार्य है और हम उनकी बात सुनते हैं. उनकी बात इस देश का हिंदू मानता है. अब योगी जी, मोदी जी या पूरा बीजेपी एक पांचवा पीठ बनाने जा रहा है खुद का, बीजेपी का, तो हम क्या कर सकते? जब तक आपकी सरकार है तब तक ये पीठ चलेगा.
सर, कर्नाटका मिनिस्टर ने कहा है कि
तर राजन साळवी यांच्या घरावरती
बोला काय हो गया अभी?
रामलला डॉल इन टेंट है, कैसे देखते हैं?
तुमचं काय आहे?
दोन महत्वाचे प्रश्न, एक तर सुरज चव्हाण यांना काल अटक झाली आणि आत्ता जस्ट राजन साळवी यांच्या घरावर एसीबीने धाड टाकली. कसं बघतो तुम्ही याच्याकडे?
या दोन्ही ज्या घटना आहेत, सुरज चव्हाण जे शिवसेना पक्षाचे सचिव आहेत, राजन साळवी जे शिवसेनेचे उपनेते आणि आमदार आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख लोक निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रचंड दबाव गेल्या काही दिवसापासून होता, त्यांच्यावर आहे, रवींद्र वायकरांवर आहे. मी सांगतो ना की तुम्ही जर शिवसेना सोडून शिंदे गटात आला नाहीत तर तुमच्यावर एजन्सीमार्फत कारवाया केल्या जातील, तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल, अशा प्रकारच्या निरोप, धमकीवजा निरोप त्यांना येत आहेत. सुरज चव्हाण यांनी ऐकलं नाही, ते चौकशीला सामोरे गेले. दोन दिवसापूर्वी जो जनता न्यायालय आम्ही केलं आणि त्याचा जो एक इम्पॅक्ट झाला, प्रभाव पडला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सुरज चव्हाण यांना अटक केली. ही राजकीय अटक मुंबई महानगरपालिकेनं करोना काळात, कोविड काळामध्ये अत्यंत उत्तम काम केलं. तो काळ होता एकमेकांना मदत करण्याचा, तो काळ होता कागदपत्रांशिवाय सेवा पुरवण्याचा, तो काळ होता झोकून देऊन काम करण्याचा, आपला जीव धोक्यात घालून काम करण्याचा. त्या संपूर्ण काळामध्ये शिवसेनेचे ही राजकीय अटक मुंबई महानगरपालिकेनं करोना काळात, कोविड काळामध्ये अत्यंत उत्तम काम केलं. तो काळ होता एकमेकांना मदत करण्याचा, तो काळ होता कागदपत्रांशिवाय सेवा पुरवण्याचा, तो काळ होता झोकून देऊन काम करण्याचा, आपला जीव धोक्यात घालून काम करण्याचा. त्या संपूर्ण काळामध्ये शिवसेनेचे किंवा इतर सामाजिक संस्थांच्या लोकांनी कोविड सेंटर चालवली. त्या काळामध्ये गोरगरिबांना, स्थलांतरित कामगारांसाठी खिचडी वाटप झालं. तरीही अनेक खोटी प्रकरणं उभी करून, खोटे साक्षी पुरावे उभे करून ही प्रकरणं निर्माण करून शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. आणि काल सुरज चव्हाण यांना अटक झाली, लोकांच्या चौकशा सुरू आहेत, आम्ही त्याला सामोरे जाऊ. माझा प्रश्न इतकाच आहे की एकशे अडतीस लोकांना खिचडी वाटपाचं काम दिलं, एकशे अडतीस किती लोकांच्या चौकशा झाल्या त्या ई ओ डब्ल्यू आणि ईडीने समोर आणावं. किती एजन्सीच्या चौ किती या हॉटेल्स किंवा संस्थांच्या चौकशी झाल्या, किती लोकांवर गुन्हे दाखल झाले ते समोर आणावं. किमान अडतीस अशा कंपन्या आहेत, अडतीस अडतीस आकडा मी परत सांगतो, अडतीस अशा कंपन्या आहेत ज्याने खिचडीचं वाटप केलं नाही पण मुंबई महानगरपालिकेकडून कोट्यावधी रुपयाची बिलं उकळली आणि हे सगळे आणि त्यांचे म्होरके हे आज शिंदे गटात किंवा बीजेपीत आहेत.
आपण त्यांना एक्सपोज करणार आहोत.
हे सगळे हे सगळे ज्यांनी कोट्यावधी रुपये खरोखर लुटलेले आहेत असं आम्हाला वाटतं आहे, ते सगळे त्यांचे म्होरके हे शिंदे गटामध्ये आहेत, बीजेपीत आहेत किंवा बीजेपीशी संबंधित त्या संस्था आणि एन जी ओ आहेत आणि त्यांची चौकशी केली नाही. सुरज चव्हाण प्रकरणात त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे एक सहकारी ते शिंदे गटामध्ये आहेत, त्यांना अटक झाली. तुम्हाला कोणते माहिती आहेत?
सगळ्यात जास्त लाभार्थी ते आहेत. असे एकूण चार लोक जे सुरज चव्हाण यांच्याबरोबर काम करत होते ते मिंदे गटामध्ये आहेत, म्हणून त्यांना सोडलं आणि फक्त सुरज चव्हाण यांना अटक झाली. मी भविष्यात लवकरच ती नावं सांगेन त्या पस्तीस संस्थांची, एन जी ओची. त्यांचे फोन बंद आहेत, त्यांना बोलवण्यात आलं नाही चौकशीसाठी. आणि या सगळ्यांचे बॉसेस आज मिंदे गटामध्ये आहेत. हे पैसे कुठे गेले, कोणाकडे गेले स्पष्ट आहे. हे पैसे मिंदे गटाकडे गेले, त्यांच्यावर कारवाई नाही. आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा समोर आलाय, समोर स्पष्टपणे आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा, आठशे ॲम्ब्युलन्स घेण्यासाठी आठ हजार कोटीचं टेंडर जबरदस्तीनं काढण्यात आलं आरोग्य खात्यात, त्यासाठी अधिकाऱ्यांना धमक्या देण्यात आल्या. आल्या ना, आपणच छापलंय, आपणच दाखवताय. एजन्सीने काय कारवाई केली? दौंडचा भीमा पाट्य साखर कारखाना आम्ही सतत बोंब बोलतोय, पाचशे कोटीचं मनी लॉन्ड्रिंग आमदार भाजपचे राहुल कुल यांनी केलेलं आहे, कागदावर आहे. दादा भुसे, गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे अडुसष्ट कोटीचा शेतकऱ्यांच्या पैशाचा अपहार आहे. तानाजी सावंत यांचं सगळ्यात मोठं भ्रष्टाचाराचं प्रकरण, भरतीचं प्रकरण, बदल्या बढत्यामध्ये शेकडो कोटीचा भ्रष्टाचार मी बाहेर काढला. एजन्सीला दिसत नाहीत हा. आणि कोरोना काळामध्ये ज्याने उत्तम सेवा बजावली, उत्तम काम केलं, लोकांना जगवलं, हा ना. तुम्ही फक्त राजकीय सुडाने जर कारवाई करणार असाल तर आमची या सगळ्या बाबतीत लढण्याची, संघर्ष करण्याची आमची तयारी आहे.
सर,
तर बेळगावच्या
सर, सूरज चौहान को ई डी ने
उदयनिधि स्टालिन ने कहा है,
संदर्भात
अरेस्ट किया है, राजन सालवी.
सर उदयनिधि स्टालिन ने कहा है
सर, हिंदी में, हिंदी में सर,
संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे.
कि
हिंदी में
राजन साळवी हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत, त्यांच्यावर दबाव येतोय. जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण राजन साळवी म्हणाले मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही. रवींद्र वायकर यांच्यावरती अशा प्रकारचा दबाव तंत्र सुरू आहे. सुरज चव्हाण त्या दबाव तंत्रातून गेलेले आहे. शिवसेनेतल्या अन्य काही लोकांवर दबाव सुरू आहे. पण लक्षात ठेवा, दिवस बदलणार आहेत. तेव्हा आज ज्या खोट्या कारवाया करण्यासाठी हात पुढे झालेले आहेत ना, त्याच हातामध्ये बेड्या पडल्याशिवाय राहणार नाही.
सर, हिंदी.
सर उदयनिधि
बेळगावच्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे. काल बेळगावचे मुख्य काल कर्नाटकचे मुख्यमंत्री बेळगावात होते आणि बेळगावात पत्रकारांशी बोलताना असं विधान केलंय की Maharashtra सरकारने त्यांच्या योजना या Maharashtra त राबवाव्यात, बेळगावात अधिकाऱ्यांनी येऊ देखील नये, Maharashtra च्या कोणी कोणती योजना राबवू नये.
बेळगाव हा वादग्रस्त इलाका आहे, तो ना महा तो कर्नाटकचा ना Maharashtra चा, अशी ती स्थिती आहे. सर्वोच्च न्यायालयात प्रकरण आहे.
राज्याचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते दावा करतात, मी बेळगावच्या आंदोलनात जेलमध्ये होतो. अजूनपर्यंत ते जेलमध्ये असल्याचा पुरावा समोर आला नाही. जर त्यांनी बेळगाव प्रश्नावर एक जरी लाठी काठी खाल्ली असेल तर त्यांनी या प्रश्नावर आपलं तोंड उघडायला पाहिजे. उघडू द्या, मग आम्ही बघू.
सर, उदयनिधि
सर, हिंदी में जानना
हो गया,
स्टालिन ने
चाहेंगे, सूरज
आप बोलिए.
कहा है,
चौहान सूरज चौहान को ई डी ने अरेस्ट किया और रा, राजन सालवी के यहाँ पे भी।
सूरज चौहान हमारे पार्टी के सेक्रेटरी है, राजन चौहान हमारे विधायक है, साळवी हमारे विधायक है, राजन साळवी हमारे विधायक है, पार्टी के <clears throat> deputy leader है, बहुत ही निष्ठावान लॉयल दोनों हमारे पार्टी के लीडर्स है. जिस तरह से एजेंसी ने उसके ऊपर रेड्स किया है, अरेस्ट किया है, वो पूरा पूरा राजनीतिक बदले की भावना से ये काम चल रहा है. उनके ऊपर दबाव है, पार्टी छोड़ो. परंतु जेलमध्ये असल्याचा पुरावा समोर आला नाही. जर त्यांनी बेळगाव प्रश्नावर एक जरी लाठी काठी खाल्ली असेल तर त्यांनी या प्रश्नावर आपलं तोंड उघडायला पाहिजे. उघडू द्या, मग आम्ही बघू.
सर, उदयनिधि
सर, हिंदी में जानना
हो गया,
स्टालिन ने
चाहेंगे, सूरज
आप बोलिए.
कहा है।
चौहान सूरज चौहान को ई डी ने अरेस्ट किया और रा, राजन सालवी के यहाँ पे भी।
सूरज चौहान हमारे पार्टी के सेक्रेटरी है, राजन चौहान हमारे विधायक है, साळवी हमारे विधायक है, राजन साळवी हमारे विधायक है, पार्टी के <clears throat> deputy leader है, बहुत ही निष्ठावान लॉयल दोनों हमारे पार्टी के लीडर्स है. जिस तरह से एजेंसी ने उसके ऊपर रेड्स किया है, अरेस्ट किया है, वो पूरा पूरा राजनीतिक बदले की भावना से ये काम चल रहा है. उनके ऊपर दबाव है, पार्टी छोड़ो. हमारे तीन प्रमुख नेताओं पर दबाव है पार्टी छोड़ने का, रविंद्र वायकर, राजन साळवी, सूरज चौहान, तीनों भी झुके नहीं. आप कुछ भी करो, हम पार्टी नहीं छोड़ेंगे. तो उनके ऊपर रेड्स, अरेस्ट अरेस्ट एक एक्शन हो गया है. कोविड काल में मुंबई महानगर पालिका ने बहुत ही बढ़िया काम किया पूरे देश में, चाहे कोविड सेंटर्स हो, जंबो सेंटर्स हो, चाहे जो वर्कर्स है, गरीब लोग हैं, उनके लिए खाने का इंतजाम हो. उस वक्त कागज़ बनाओ, टेंडर्स निकालो, ये निकालो, टाइम नहीं था. लोगों को बस जीने के लिए एक सहारा चाहिए था, वो हम दे रहे थे. और आप इतने साल के बाद आप ये सब निकल रहे हो, आपको शर्म आनी चाहिए. उत्तर प्रदेश में मुर्दे गंगा में बह रहे थे, गुजरात में स्मशान में जगह नहीं थी, हर स्टेट की हालत गंभीर थी. Maharashtra ने हमने कंट्रोल किया था, लोगों को बचाया था, और हमको आप इस प्रकार से प्रताड़ित करने जा रहे हो. कोई घोटाला नहीं हुआ है, ना कोविड सेंटर में, ना खिचड़ी डिस्ट्रीब्यूशन में। लोगों ने काम किया है। जो लोग बीजेपी के साथ गए खिचड़ी डिस्ट्रीब्यूशन वाले, उनको छोड़ दिया। सूरज चव्हाण के साथ उनके एक साथी थे जो ये काम कर रहे थे, वो शिंदे शिंदे के मिंदे के साथ है, हाँ, उनको अरेस्ट नहीं किया, लेकिन सूरज चव्हाण को अरेस्ट किया।